नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आणलेला आहे ऑफर. ऑफर म्हणजे काय, तर आता आलेला आहे महिला दिन. महिला दिनाची आपण मस्त अशी ऑफर ठेवलेली आहे. तुम्ही 650च्या पुढं कोणतीही साडी घ्या, त्याच्यावर तुम्हाला सुंदर असं बाई पण भारी देवा मस्त असं तुम्हाला गळ्यातलं फ्री मिळणार आहे. 650च्या पुढे जी साडी तुम्ही खरेदी करणार आहात आजपासून ते 8 तारखेपर्यंत, तर त्या तुम्हाला प्रत्येक साडीवरती हा सुंदर असा बाई पण भारी देवा मस्त असं काठपदर कदरवरती तुम्ही जेव्हा घालाल ना तेव्हा खरोखर खूप छान आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे, खूप छान आहे. तुम्ही 650च्या खरेदीच्या पुढे जेव्हा तुम्ही साडी कोणतीही खरेदी करा, महिला दिनानिमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे ताई. 650च्या पुढे जी तुम्ही साडी आजपासून ते 8 तारखेपर्यंत जी साडी तुम्ही खरेदी करणार आहात त्याच्यावरती तुम्हाला हा सुंदर असा नेकलेस फ्री मिळणार आहे. याच्यावरती तुम्हाला इयरिंग सुद्धा आहे, इयरिंग सुद्धा सुंदर आहेत, मस्त आहेत, महालक्ष्मीच्या आहे. ज्याला कोणाला खरेदी करायची असेल साडी त्यांनी नक्की खरेदी करा मैत्रिणींनो. 1 तारीख ते 8 तारखेपर्यंत ऑफर आहे साडीची. 650च्या पुढे जी साडी तुम्ही खरेदी करणार आहात त्याच्यावर तुम्हाला हा सुंदर असा बाईपण भारी देवाचा हा तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा आपण मस्त असं पॅटर्न दाखवते. सुंदर आहे, साऊथ इंडियन पॅटर्न आहे. त्याच्यावरती हा नेकलेस अगदी म्हणजे एकदम मॅच होऊन जाणार आहे. ह्याच्यामध्ये कलर्स सुद्धा मिळतील तुम्हाला, जशी तुम्हाला कलर्स मिळतील ते कलर्स आहेत त्याच्यामध्ये. खूप छान आहे, क्वालिटी खूप बेस्ट आहे बघा, मस्त आहे. लक्ष्मी हार आहे, लक्ष्मी आहेत या सगळ्या ह्याच्यावरती, मस्त दिसणार आहे एकदम. आता मी साडी नेसली नाही, नाही तर मीच घातला असता मस्तपैकी तुम्हाला दाखवायला. नमस्कार नमस्कार. आता आपले जे नवीन मैत्रिणी जॉईन होत आहे त्यांच्यासाठी मी परत एकदा सांगते तुम्हाला की आज 1 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत आपल्या रेणुका कलेक्शनमध्ये 650च्या पुढे जी तुम्ही साडी खरेदी करणार आहात त्याच्यावर तुम्हाला हा सुंदर असा नेकलेस फ्री मिळणार आहे. हाय, नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. कसं वाटलं गिफ्ट, कसं वाटलं तुम्हाला? आवडलं का? आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा मैत्रिणींनो.
हे इयरिंग्स पण आहे याच्यावरती. आता हे गिफ्ट मी बाजूला ठेवते आणि साडीचं पॅटर्न दाखवते. तर चला तर मैत्रिणींनो, ह्याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळणार आहे. आता हे बघा, हा एक कलर्स आहे, तो एक आहे, असे भरपूर कलर आहेत. 8-9 कलर आले आहेत त्याच्यामध्ये. तुम्हाला मी फक्त हे शॅम्पल म्हणून दाखवलेलं आहे. प्रत्येकाला मिक्स कलरमध्ये येणार आहे. फक्त साडीवर जर मॅच होत असेल तर मी ती साडीवरती तुम्हाला मॅचिंग करून देईलच, पण फक्त डिमांड करू नका की प्रत्येक कलरचे असं. चला तर मैत्रिणींनो, साडी बघूया आता. हे गिफ्ट आपण ठेवू थोडं बाजूला. सुंदर असं पॅटर्न आणलेलं आहे, साऊथ इंडियन पॅटर्न या मैत्रिणींनो, खूप छान आहे हा. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट बेस्ट जाणार आहे, एकदम बेस्ट. मस्त असा मस्टर्ड येलो कलर आहे, प्लस तुम्हाला हा गोल्डन पण दिसतो, गोल्डन टच मध्ये पण आहे. मस्त असे काठ सुद्धा आहेत बघा, काठ सुद्धा तुम्हाला पैठणी काठ दिलेले आहेत. दोन्ही साईडनी तुम्हाला सेमच काठ आहे आणि काठ एकदम मऊ आहे बघा, एकदम मऊ मऊ कपडा आहे, फुगणार वगैरे काहीच नाही, साडी टोचणार नाही, अगदी बेस्ट साडी आहे. कपडा क्वालिटी बेस्ट जाणार आहे. वाव, पदर तर बघा मैत्रिणींनो, किती मस्त अगदी जरी वर्कनी दिलेला आहे आणि इतकं आखीव रेखीव आहे ना, खरोखर सांगते साडी ना मिस नका करू मैत्रिणींनो. पदर पण भरपूर मोठा आहे बघा. आणि बॅक साईड पण दाखवते तुम्हाला, बॅक साईड पण बघून घ्या. इतकी फिनिशिंग मध्ये ही साडी ना की विचारू नका तुम्ही, एकदम मस्त आहे. आणि पीस पण तुम्हाला त्याच्यामध्ये असा सुंदर असा सुंदर असा त्याच्यात आपण फुलं आहेत, असे छोटे छोटे फुलांची डिझाईन आहे, प्लस तुम्हाला काठ सुद्धा दिलेला आहे. तर साडी एकदम बेस्ट आहे. साडीची प्राइस सांगते, ही साडी जाणार आहे तुम्हाला 750 रुपयाला. अगदी लांबी रुंदीला इतकी भारी साडी ना. हा आपण पॅटर्न परत आणलेला आहे, डिझाईन वेगळी आणलेली आहे. पहिली डिझाईन आपण आणली होती ती वेगळी होती, तर आता ही डिझाईन वेगळी आणलेली आहे. कपडा पण बेस्ट आहे आणि खूप छान आहे बघा. ह्याच्यावरचं डिझाईन सुद्धा दाखवते जवळ, पूर्ण जरी वर्क आहे हा. खूप छान बेस्ट आणि बेस्ट साडी आहे मैत्रिणींनो. ही साडी अजिबात मिस करू नका तुम्ही. खूप छान कलर चार्ट तर खूप छान आलेला आहे बघा, सुंदर आहे. प्राइस जाणार आहे 750 रुपयामध्ये. तुम्हाला आता काठ दाखवले, काठाची पण डिझाईन परत एकदा दाखवून देते.
काठाची डिझाईन पण बघून घ्या, पूर्ण जरी वर्क आहे, कॉपर जरी आहे त्याच्यावरती आणि एकदम मस्त, इतकी सॉफ्ट नाही बघा, इतकी सॉफ्ट साडी ना. आणि परत जशी आहे तशी होते बघा. मी जरी असं चुरगाळा केला तरी आहे तशी झाली बघा. आणि घडी बघा तुम्ही, इतकी प्लेन घडी बसते ना, एकदम खूपच छान आहे. आणि ह्याची प्राइस जाणार आहे तुम्हाला 750 रुपयामध्ये, प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये सुंदर असं गिफ्ट मिळणार आहे. हे गिफ्ट आहे तुम्हाला त्याच्यावरती. महिला दिनानिमित्त आपण ही ऑफर ठेवलेली आहे. तर चला तर मैत्रिणींनो, पटकन आपली मोबाईल घ्या आणि साडी ऑर्डर करा, बुक करा आपली साडी पटापट. हा गोल्डन कलर आहे, मस्टर्ड येल्लो कलर म्हणू शकतो आपण, गोल्डन टच आहे त्याला. बघा काय शाईन आहे यार, खूपच छान. बघा शाईन बघा. म्हणजे ही साडी हजाराची 1000 रुपयाची असेल मार्केटला, आपण फक्त आणि फक्त देत आहे 750 रुपये. अजून काय पाहिजे मैत्रिणींना तुम्हाला सांगा बरं. प्लस तुम्हाला त्याच्यावर गिफ्ट पण मिळणार आहे. आजपासून ते 8 तारखेपर्यंत, मी आता पण परत सांगते, आजपासून ते 8 तारखेपर्यंत 650च्या पुढे जे तुम्ही खरेदी करणार आहात त्याच्यावर तुम्हाला ते गिफ्ट मिळणार आहे. मस्त कलर बघा, ओनियन पिंक कलर आहे त्याला आहे ना, मस्त मस्त एकदम बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे बघा मैत्रिणी, इतकं भारी दिसते ना साडी. आता मी या साड्या बॅगमधनं काढत नाही. साडी तुम्ही अगदी अगदी म्हणजे बिंदास्तपणे ऑर्डर करा मैत्रिणींनो, अजिबात प्रॉब्लेम येणार नाही या साडीला. कारण ह्याच्या पहिला सेट आहे ना, अगदी मी एक ते एकच दिवसात आणल्या आणल्या एक दिवसात मी हा पूर्ण सेट विकला होता, पूर्ण सेट. इतकी भारी साडी आहे, रेट तर एकदम भारी आहे त्याचा, खूप छान आहे. हा कलर मस्त आहे, ओनियन पिंक म्हणू शकतो आपण याला. आता ते इंग्लिश चार्ट आहे, तुम्ही बघून घ्या, तुम्हाला जवळून पण दाखवते. आणि हे ना पूर्ण जरीवर्क आहे, तुम्हाला 2 बुट्टी दिलेली आहे याच्यामध्ये. आणि तुम्हाला असं नाही आहे फक्त स्कर्ट बॉर्डर किंवा ऑल ओव्हर साडीला अशी तुम्हाला डिझाईन दिलेली आहे. तुम्ही ना ही साडी जेव्हा तुमच्या हातात येणार ना मैत्रिणींनो, खरोखर सांगते अगदी तुम्ही खुश होणार आहात, अगदी खुश होणार आहे. इतकं सुंदर फॅब्रिक आहे, इतकं भारी आहे ना एकदम, की मस्तच आहे बघा. आणि हे सगळं पूर्ण आहे ना जरी जरी आहे हे, असं नाही आहे की तुम्हाला फक्त पॅच वगैरे दिलेला आहे, तर हे पूर्ण जरी वर्क आहे पूर्ण. तुम्हाला पहिल्या साडीमध्ये मी दाखवलेलं आहे, पूर्ण साडीला तुम्हाला जरी वर्क आहे. फिनिशिंग तर इतकी भारी नाही या साडीला, हे बघा तुम्हाला फिनिशिंग पण दाखवते. बॅक साईड बघून घ्या मैत्रिणींनो, इतकी भारी साडी ना काहीच विचारायचं नाही. ही साडी मार्केटला 1000 प्लस असणार आहे, आपण फक्त आणि फक्त देणार आहे 750 मध्ये ही साडी. तर तुम्ही आणि तुम्हाला मस्त असं हे गिफ्ट महिला दिनानिमित्त आपण ही ऑफर ठेवलेली आहे. तर ज्याला जो कलर आवडत असेल त्यांनी नक्की घ्या. मस्त आहे, बेस्ट आहे. हा मस्त असा मस्टर्ड येल्लो गोल्डन टच मध्ये जाणारी साडी आहे. परत एकदा दाखवते. हा सुंदर असा ओनियन पिंक आहे आणि त्याला इतकं भारी कॉम्बिनेशन आहे ना, अगदी भारी कॉम्बिनेशन याला तुम्हाला बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. पीस तुम्हाला बॉटल ग्रीन कलरचा येणार आहे. हा सुंदर असा तुम्हाला लव्हेंडर कलर आहे. लव्हेंडरला तुम्हाला चॉकलेटी, थोडासा चॉकलेटी शेडमध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन दिलेलं आहे. वा, मस्त असा हा बोली कलर आहे. जसं तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये सेम तुम्हाला तसाच कलर येणार आहे. त्याला नेव्ही ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आहे. मस्त आहे. ह्याच्यावरती शाईन बघा तुम्ही, जेव्हा शाईन बघाल ना या साडीवरती, साऊथ इंडियन पॅटर्न आहे, एकदम प्रॉपर साऊथ इंडियन पॅटर्न आहे हे. खूप बेस्ट आहे मैत्रिणींनो. प्राइस वाईज तर खूप छान आहे. वाव, काय सुंदर आहे बघा. गोल्डन कलर साडी बघा तुम्ही, काय लुक देते साडी पोस्टरवरती. गोल्डन कलर आहे, त्याला मस्त असं डार्क मरून कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे मैत्रिणींनो. बघा बघा, आणि पूर्ण जरी आहे, पूर्ण जरी वर्क आहे त्याच्यावरती. इतकं बेस्ट आहे ना, खरोखर सांगते. आणि हा लव्हेंडर कलर आहे. आता बघा तुम्हाला हा लव्हेंडर कलरला तुम्हाला नेव्ही असं आहे ना, नेव्ही ब्लू कलरचं कॉम्बिनेशन आहे. लव्हेंडरला नेव्ही ब्लू आणि हा ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे या मैत्रिणींनो कलरमध्ये. हा थोडासा चॉकलेटी कलरमध्ये जातो, म्हणजे जांभळा आहे पण थोडा शेड बघा तुम्ही बघून घ्या, कन्फ्यूज नका हो मैत्रिणींनो. तुम्हाला जो पाहिजे त्याच्यात तुम्ही टिक मार्क करा आणि आपली साडी व्हॉट्सअपला बुक करा. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 7276783427. तर हा पॅटर्न तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही आजपासून ह्याच्या मागच्या पण तुम्ही लाईव्हला किंवा व्हिडिओमध्ये जी साडी बघितली असेल ती साडी जरी तुम्ही बुक केली ना तरी तुम्हाला आजपासून ते 8 तारखेपर्यंत तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे प्रत्येक साडीवरती. तुम्ही मग एक साडी घ्या नाहीतर 4 साड्या घ्या, तुम्हाला प्रत्येक साडीवरती गिफ्ट मिळणार आहे. सुंदरच आहे, सुंदरच आहे एकदम. आणि मनीमध्ये पण आहे ना हे असे क्रिस्टल दिलेले आहेत तुम्हाला, त्याच्यामुळे ना एकदम फॅन्सी जातात, इतके भारी दिसतात ना, काय विचारू नका तुम्ही. नमस्कार नमस्कार.
आज आपण मस्त असं साऊथ इंडियन पॅटर्न दाखवलं आहे आपल्या शॉपमध्ये. महिला दिनानिमित्त आपण ऑफर ठेवलेली आहे. आज 1 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत ज्या कोणी साडी बुक करणार आहे त्यांना हा मस्त असा नेकलेस फ्री मिळणार आहे. हा नेकलेस कसा वाटला ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. गिफ्ट कसं वाटणार आहे तुम्हाला ते पण मस्त आहे आणि साडी तर खूप उत्तमच आहे. चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटू आपण उद्याच्या लाईव्हला मस्त असं नवीन कलेक्शन घेऊन. मस्तच कलेक्शन आहे. जरी साडी तुम्ही मागच्या पण लाईव्हला किंवा व्हिडिओमधली जरी तुम्ही बुक केली तरी तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका यूट्यूब चॅनलला. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला. उद्या आपण 7 वाजता भेटू. थोडंसं टाईम 5-10 मिनटं मागे पुढे होईल, पण आपण लाईव्ह घेऊच. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला. Bye bye.